संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते आणि त्या जयंतीची तयारी जवळजवळ महिनाभरापासून चालू होत असते. आता एप्रिल महिना चालू आहे, आजचा 11 तारीख आहे. अजून 3 दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण विश्वामध्ये साजरी होणार आहे. त्याचंच औचित्य साधून आज आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि पुणे या ठिकाणी जे दांडेकर ब्रिज आहे, दांडेकर पूल आहे, त्या दांडेकर पुलावरती ही जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी होत असते आणि या ठिकाणी जे मंडळ आहे ते मंडळ ती जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असतात. या ठिकाणी जवळजवळ 1 ते 2 लाख लोक या ठिकाणी जमतात, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक जमतात आणि ते सगळी जाती धर्माची लोक एकत्र येऊन ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. त्या जयंतीचे जे संयोजक असतील, आयोजक असतील, ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की कशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्यांनी ची तयारी चालू आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
सालाबादप्रमाणे आम्ही समाजसुधारक महात्मा तरुण मित्र मंडळ, सर्वे नंबर 134, 214, आम्ही दरवर्षी जयंती साजरी करतो. यात आम्ही दरवर्षी संध्याकाळी ठीक 12 वाजता एक मोठासा असा केक आणून आम्ही कट करतो. ही प्रथा मला वाटतं प्रथम आम्ही पुण्यात चालू केलेली आहे. त्यानंतर आम्ही पेढे आणि लाडू असे लहान विद्यार्थी किंवा लहान पोरांना आम्ही त्या दिवशी वाटतो. आणि दुसऱ्या दिवशी किंवा 15 तारखेला आम्ही बाहेरचे जे स्टुडंट आपल्या पुणे शहरात आले आहेत, जे गावाखेड्यातून आलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही जेवण ठेवतोय. जे कमीत कमी 1000, 1000, 1500 पोरं आहेत, त्यांना आपल्या घरी असं काही जेवण भेटत नाही पुण्यामध्ये खाण्यासाठी. त्या हिशोबाने आम्ही ही जयंती त्यांच्या आनंदासाठी साजरी करणार आहोत. भावना म्हणजे तो दिवस कधी येतोय इतकं उत्सुकता झालेली आहे की आता एक 3 दिवस राहिले, रात्री झोप लागत नाहीये की हा दिवस कधी येणार आहे. पहाटेपर्यंत जाग राहतोय, डोळेही झाकत नाहीत, इतका आनंद म्हणजे झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हीच आमचा सर्वात मोठा उत्सव असतो आणि या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघतोय.
या भागामध्ये दिवाळी, हे ईद आणि बाबासाहेबांची जयंती ही संगत साजरी करणार आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही इथल्या लोकांना, गोरगरिबांना सगळ्यांना अन्न वाटप आणि भरपूर म्हणजे असे प्रोग्राम ठेवलेले आहेत, तर ते आम्ही करणार आहोत सगळे. आणि बाबांची जयंती आम्ही 13 तारखेपासनं, म्हणजे 13 तारीख रात्री 12 वाजल्यापासनं 14 तारखेपर्यंत साजरी करत असतो आणि त्या हिशोबाने आम्ही मिनिमम आठवडाभर आमच्या इथं प्रोग्राम होतच असतात, ज्याच्यामुळं मुलांचे खेळ असतील, बालमेळावे असतील, हे सगळे होत असतात आमच्या इथं.
जय भीम. 14 एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे, हे सगळ्या गोरगरिबांची दिवाळीच आहे.
जगामध्ये जर कोणाची जयंती साजरी होत असेल तर एकमेव असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. 14 एप्रिल म्हणजे जवळजवळ आमच्यासाठी दिवाळीच. शोषितांसाठी, वंचितांसाठी खूप काही केलं आणि वास्तविक पाहायला गेलं तर सगळ्याच थरातील समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. फक्त ते कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाऊ शकत नाही, पण हे पोहोचवण्याची सगळी जबाबदारी आमची असणार आहे. त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
जगातील सर्वात महान विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 1976 पासून समाजसुधारक महात्मा फुले तरुण मंडळ या आम्ही आमच्या वडिलांपासून हेच परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. वडिलांनंतर आम्ही आमचे जो काय सण आहे तो आमचा दिवाळीच्या परमापेक्षा मोठा आहे. आम्ही जे आता जे आमच्या जे चालू आहे ते आम्ही वर्षानुवर्षे हे परंपरा चालू ठेवणार आहे. असं म्हणावं लागेल की बाबा तुमचं संपूर्ण जग वाट पाहतोय तुमच्या आगमनाची. आज आनंद बी या गोष्टीचा होतो की आज सर्व मुस्लिम बांधव आमची आम्ही सर्वजण एकत्र करून जयंती उत्साह साजरे मोठ्या प्रमाणात साजरी करतोय.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या भावना आहेत की सध्या आतुरता लागलेली आहे भीमजयंतीची. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या शोषितांसाठी काम केलं, या ठिकाणी जी लोक आहेत ही लोक वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी राहतात, ते सगळे मिळून या ठिकाणी हा सण म्हणून साजरा करतात. त्याच्यामुळे ही जी आतुरता आहे 14 एप्रिलची, 14 एप्रिलची जी आतुरता आहे ती सगळ्यांना लागलेली आहे. त्याच्यामुळे नक्की कशा पद्धतीने या ठिकाणी काम होणार आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 1,500 ते 2,000 जी बाहेरून आलेली लोक मुलं आहेत की जी अभ्यासासाठी पुण्यामध्ये येतात, MPSCची तयारी करतात, त्या मुलांसाठी सुद्धा त्यांनी जेवणाची या ठिकाणी सोय त्या दिवशी केलेली आहे. त्याच्यामुळे हा एक आगळा वेगळा उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पुणे.